बंद खोलीत सासरा आणि सून दोघेच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रविवारचा दिवस आम्हाला सुट्टी असायची आणि दिवसभर फक्त खेळणे आणि फिरणे आमचे असे असायचे. अचानक आमची नजर घरासमोर असलेले किसन काका यांच्याकडे गेली. ते त्यांच्या सुनासोबत काहीतरी बोलत होते. थोड्या वेळाने ते खोलीमध्ये गेले आणि खोली बंद झाली. सासरा आणि सून दोघेच खोलीत होते. आम्ही थोडं जवळ गेलो आणि नंतर असं. कथा तेव्हाची आहे जेव्हा आम्ही शाळेमध्ये होतो. सुट्टीच्या दिवशी दिवसभर घरीच राहून फिरायचे, फक्त हेच काम असायचे. आणि कधी कधी तर जेवायच्या सुट्टीमध्ये पण आम्ही घरी येत होतो. आमच्या शेजारी एक काका आणि त्यांचा परिवार राहत होता. ते तर नेहमीच घरीच राहत असे आणि त्यांची सून पण घरीच राहायची. एकदा त्यांना आम्ही सासरा आणि सून यांना बंद खोलीमध्ये, दुपारची वेळ होती आणि आम्ही बाहेर खेळायला आलो होतो आणि बघितले की सासरा आणि सून दोघे बंद खोलीमध्ये. जेव्हा त्यांची सून खोलीमधून बाहेर यायची तर ती नेहमी आमच्याकडे बघून लाजत होती. आमचे पूर्ण लक्ष आता त्यांच्यावर असायचे आणि बघायचो की सासरा आणि सून दोघे जेव्हा खोलीमध्ये जात होते तेव्हा आम्ही जवळ जायचो. पण आम्ही काही बघणार तेव्हा त्या काकाचा मुलगा तिथे आला आणि त्याने बघितले की खोली बंद आहे. जेव्हा खोली उघडली तर त्याची बायको आणि त्याचे वडील बाहेर आले, पण त्याला थोडा पण संशय आला नाही. तो तर त्यांच्यासोबत एकदम नॉर्मल बोलत होता. त्यानंतर आम्ही पण तिकडे लक्ष द्यायचं कमी केलं होतं. सासू आणि सासरा बंद खोलीत, पण नेमकं काय तेच आम्हाला समजत नव्हतं तेव्हा. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.